ए बाई, काऊन बसली इथं तू? काय झालं?
काय सांगू बापा तुले, मानवऱ्यानं मला घराच्या बाहेर दिलं काढून. हं? आता विचार यायला, नसतं लग्न केलं एवढ्या येड्या माणसासंग तर बरं असतं. हं? लय भंगार माणूस आहे रे देवा ते. कशाला लग्न केलं मी? मला विचार यायला. संन्यास घेतला असता लग्नाच्या अगोदर तर बरं झालं असतं. मंदिरावर येऊन भिक्षा तरी मागितली असती. याच्या नादी लागायचं काम नव्हतं मला. गेलं माझ्या मायबापानं कुणी कुणी आणून पाडून घपाळी. आता
पोरबाळ किती आहेत तुला?
काय विचारता रे बाबा तू? हाय तर ना दोन, एक पोरगण पोरगी, पण नवरा नाही बरोबर. दारू पितो आणि रोज बदा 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 मारतोय मला. आता काय करू म्हणून विचार करत बसली. टेन्शन आलंय मला. आणि त्यानं घराच्या बाहेर काढून दिलं.
दारू बिरू पितो का?
अरे रोज गटारात पडतो, नालीतलो तो गटारात पडतो. कुत्र्याचा मूत पण कमी पडतो त्याला.
मग आता काय करायचं?
माझ्या मायबापानं जरा वाटोळ केलं रे देवा माझं. आता मी काय करू?
मग देवाजवळ आली ना बाई तू.
हा ना, मग लग्नाच्या अगोदर जर देवाजवळ आली असती तर हे दिवस पाहायचं काम नसतं पडलं. तेव्हाच या लागत होतं आणि संन्यास घ्यायला लागत होता मी. भगवे कपडे घालून भिक्षा मागत होती.
मग आत- आता काय झालं?
आता दोन पोरा झाले ना त्याची. वाटोळ वाटोळ केलं माझ्या मायबापानं माझं. आता काय करू मी? आणि तू वर तोड करून विचारतो मला, काय झालं बाई तुला, काऊन बसली? मला काय येडे लागलं का रे इथं बसायला? येडे लागलं मला? काय पण सवाल करतो पागल कुठला.
घरी जाय ना मग.
नवरा म्हणते घरात येऊ नको, घराच्या बाहेर हाकलून द्यायला ना. आणि आता जर घरी गेला ना तर माझ्या हातपाय तोडून गळ्यात बांधतो तो.
बापरे बाप.
आता जाऊ कुठं?
आई बाबाकडे जायचं.
आई बाबाकडे त्यांनी तर वाटोळं केलं माझं, आणि त्यांच्या घरी कशाला जाऊ मी?
पोरं बाळा तिकडे उपाशी राहतील ना.
मरू दे, जाऊ दे तिकडे, उपाशी राहू दे त्यांना. त्याची मुलं आहेत, माझी थोडी आहेत एकटीचे. त्याची पण मुलं आहेत ना, ते पितील त्याच्यासोबत दारू, नाही तर पडतील गटरात त्याच्यासोबत. मला काय करायचं?
पोरं बाळाचा विचार कर बाई तू. इकडे कशी काय आली बाई तू?
इकडे कशी काय आली? मला दोन पाय आहेत. हा पायाने मी कना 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 रस्ता धरला, दिसलं इथं मंदिर, मंदिरावर येऊन बसली. आणि इकडे कशी काय आली म्हणजे पाय नाहीत का मला? दिसत नाही तुला मला पाय आहेत म्हणून? हे बघ, दाखवायचे काही. आणि कशी काय आली तू म्हणजे? लुळी खुळी नाही मी, बघ हाता पायाच्या काय मला. कशी काय आली, कशी काय आली, काय सवाल करतोय येड्यासारखा.
पण दारू पिताना नवरा असले काय होत असत?
काय होत असते हे असं होत आहे, घरच्या बाहेर काढून देते ते आणि ते गटरात पडते जाऊन, बायकोला घरच्या बाहेर काढून देते, असं होते. आणि कसं होते म्हणजे तू नाही का पित दारू?
नाही, मी नाही पित.
हा, म्हणून तुझ्या बायकोला अनुभव नाही, तुला पण अनुभव नाही.
काम काय करता बाई तुम्ही?
आम्ही काहीच नाही, घरकामच करतो नुसतं, धुणं भांडी, भाकर भाजी, लेकराची ढोंगणं धुणं, भाकरी चारणं, त्यांची शांबड्या पुसणं, नवरा गटारात पडलेला उचलून आणणं, त्याची आंघोळ घालणं, हेच काम करतो आम्ही.
घरी नेऊन सोडायचं का तुम्हाला?
अरे बाबा, तो काय डोकं घे फिरला का काय? हा, पहिलेच माझ्या नवऱ्यानं घराच्या बाहेर मला हाकलून दिलं आणि अजून जर तुझ्या संग नेलं तर तुम्हाला कुठीकडे न्यायचा? आणि ते म्हणायचा हे कोणा संग आली तू, अजून मला बदा बदा मारायचा ना झाडाला फाशी द्यायचा. तो काय डोकं घे फिरला का काय? पहिलेच त्यानं घराच्या बाहेर काढलं मला आणि चालला म्हणा घरी नेऊन सोडायचं का? जशी आली तशी जाते मी, तुझा काय भरोसा, तू नेऊन सोडायचा मला कुठे पण, आता कुठे घेऊन जायचा? केजी मूत प्यायचा आणि त्या गटरात पडायचं, आणि बायकाला घराच्या बाहेर हाकलून द्यायचं. साडके मेले डोळक डुकरे.
जेवली का नाही बाई तू?
जेवली? अरे देवा, मला ध्यानच नाही मी जेवली का नाही ते. गरज आता बरं रे बाबा, ते ध्यान करून दिलं मी जेवली का नाही. खरंच मी जेवली नाही, भाकरे कोडच केलं नाही तर त्यांना काढूनच दिलं मला. मी सकाळपासून जेवले नाही, डुक्कर मेलं तोंडाचं.
आणू का मग खायला?
आणि त्याला दहा वेळा खाल्लं आणि मग पिला आणि गटरात पडला आणि मला काढून दिलं.
अगं रडू नको बाई तू. आणू का बाई काहीतरी खायला?
काय आणतो बाप्पा खायला तू? काय आणतो?
आज इथे नाश्ता भेटला तर काहीतरी.
काय माहित बाप्पा काय आणतो तू काय नाही ते. पैसे खिशा आहेत ना बाबा खिशात तुझ्या? का तुला हाकलून दिलं बायकोनं?
नाही नाही, मला नाही ऐकलं.
मला तर हाकलं नवऱ्या, तुला हाकलून हाकलून नाही दिलं बायकोनं?
नाही नाही.
जा मग आण आण काहीतरी, माझा तेवढाच आशीर्वाद भेटेल रे तुला. जा जा जा, बरा मुलं होतील, जा बा जा.
बाई चिप्स आणले.
काय काय? अरे हाय का नाही काय याच्यात?
चिप्स आहे ना चिप्स.
अरे का हवा भरून आणली पंपाना? पंपानं हवा मारली काय याच्यात तू? पुढे फुगलेला दिसायला. काय वाळलेले आलू का चपाती आहे याच्यात?
आलू चिप्स आहेत, त्याला चिप्स म्हणतात.
चिप्स म्हणतो याला? अरे देवा, मला माहितच नाही रे देवा. अरे बाबा, मी आठ दहा भाकरी खाणार आहे, या वाळ्याच्या पोट भरते का माझं? काय आणलं रे तू? हं? आणि चालल्यावर तोंड करून म्हणतो खायला आणू का काय? हे असं खायला असं देतो का खायला? असं देतो खायला?
बाई आणलं तेवढं खायचं.
हे असं
मग
पाच पाच पोळ्या खाते मी एका सांजला, आणि तू काय हे असं देतो का मला खायला? वाळ्यांची.
रागाव नको बाई, ते खाऊन.
काय रे, खारट खारट लागायला लागलं काय? वाळायला आलू?
चिप्स, हा आलू चिप्स आहे ते.
वाळायला?
मग
अरे देवा, काय बनवा लागले लोक, पागल करायला लागले लोक, काही खाऊ घालायला लागले आम्हाला. मला वाटलं चांगल्या चपाती काय मिसळ पाव हे ते आणशील तू खायला, तू हे आणलं का वाळ्याची वेळ मला?
एवढ्याच भूक भागेल का?
कशी भागल? दहा पोळ्या खाते मी एका सांजाला.
अरे बापरे.
आणि हे एवढले एवढले दोन्ही दोन याच्यात आलूच्या तुकड्यात पोट भरणार आहे काय? दोन आलूचे तुकडे. बापा आता पाणी गिनी पिते मी. आणलं ते वाळ्याचे आलू खायले. हा पटकन जीव जायचा महा, पाणी गिनी पिऊन येते. पाणी काय थंड नाही, गरमच आहे. खायला आणलं ते तसं वाळ आणि पाणी हे असं गरम. हं, आता काय मी कुठं जाऊ?
काय करते बाई तिथं?
दिसत नाही का तुला काय करते मी? झाडावर चालली.
कशाला?
कशाला चालली? जीव द्यायला.
या झाडावर जीव जाणार आहे काय?
दाखवता देऊ?
नको नको नको, उतर खाली, खाली उतर, खाली उतर, खाली उतर बाई, खाली उतर, खाली उतर.
अरे काय खाली उतर खाली उतर करतो रे? काय करायला तू? खाली उतर खाली उतर.